कुल्फीचं नाव ऐकताच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडीचा पदार्थ आहे. त्यातल्या त्यात जर बदाम फ्लेवरची असेल तर नक्कीच सगळ्यांना आवडतो. तर हे कुल्फी करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं milk powder, cornflour, custard powder काहीही तुम्हाला लागणार नाही. साधी सोपी रेसिपी आहे, त्यासाठी व्हिडिओला लाईक करा. तर या इथे मी एक जाडबुडाची कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये साधारण अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. म्हणजे दूध जेव्हा आपण आटवून घेतो त्यावेळेस कढई करपणार नाही. तर या ठिकाणी मी पॅकेटचं दूध घेतलेलं आहे. तुमच्याजवळ जर म्हशीचं दूध असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. तर या इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. तर हे दूध गरम करण्यासाठी मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि छान दुधाला उकळी आली की आपल्याला उलथण्याने या पद्धतीने सगळं छान साय मोडून यामध्ये मिक्स करायचं आहे. तर या ठिकाणी मोठ्या गॅसवर हे दूध उकळायचं नाही, कमी गॅसवर उकळून छान असं दूध आटून घ्यायचं आहे. तर इथे जेवढं आपण व्यवस्थित असं हे साय खरडून यामध्ये टाकतो तेवढं छान आपल्या कुल्फीला मस्त टेस्ट येतो. दूध छान आटेपर्यंत आपण बदामाची पेस्ट तयार करून घेऊया. तर या इथे मी या कुल्फीसाठी अर्धा कप इतकं बदाम घेतलेलं होतं. तर त्यापैकी मी साधारण एक पाच ते सहा बदाम बाजूला काढून ठेवलेलं आहे, बाकीचे सगळे बदाम भिजत ठेवलेलं आहे. तर साध्या पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं साधारण चार ते पाच तासापूर्वी. त्यावरचे सालं काढून घेतलेले आहे. तर इथे आपण मिल्क पावडर वगैरे कॉर्नफ्लॉवर वगैरे काहीच वापरणार नाही. त्यासाठी माझ्याकडं एक तीन पेढे होते ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. म्हणजे दुधाला छान असं दाटसरपणा येतो. सोबतच सोबतच यामध्ये पाच ते सहा विलायची टाकून घेतलेलं आहे. तर थोडंसं दूध टाकून मिक्सरमधून थोडंसं रवाळ असं हे काढून घेतलेलं आहे. तर या इथे आपलं दूधसुद्धा बऱ्याचपैकी आटत आलेलं आहे. यामध्ये टाकूया साखर. तर इथे मी साधारण अर्धा कप इतकं साखर टाकत आहे. त्याचबरोबर तयार करून घेतलेलं बदामाची पेस्टसुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. म्हणजे दुधाला छान पटकन दाटसरपणा येतो. तर या ठिकाणी साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती तुम्ही करू शकता. तर आता या दुधाला छान दाटसरपणा येईपर्यंत घोटून घ्यायचं आहे. तर हे दूध जे आहे एक लिटरचं साधारण अर्धा लिटर होईपर्यंत आपल्याला घोटून घ्यायचं आहे. म्हणजे कुल्फी खायला खमंग लागतो. या इथे आपण कुठल्याही प्रकारचं मिल्क पावडर वगैरे वापरलं नाही, त्यामुळे हे दूध आटायला जास्त वेळ लागतो. तर इथे आपलं हे दूध छान तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पाहिजे तसं याला दाटसरपणा आलेला आहे. तर या ठिकाणी हे दूध जसजसं थंड होईल तसतसं याला दुधाला छान असा दाटसरपणा येतो. पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे झाकून ठेवलेलं होतं, तुम्ही इथे बघू शकता छान दुधाला मस्त दाटसरपणा आलेला आहे. तर यामध्ये जमा झालेली साय वरच्या साईडला ते पूर्ण सगळ्या दुधाला व्यवस्थित मिक्स व्हावं आणि यासाठी इथे मी विस्करने साधारण एक अर्ध्या मिनिटासाठी छान असं घोटून घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला कुल्फी सेट करण्यासाठी कुल्फीच्या साच्यामध्ये हे दूध टाकून घ्यायचं आहे. तुमच्याजवळ जर हे कुल्फीचा साचा नसेल तर तुम्ही साध्या ग्लासमध्ये किंवा वाटीमध्ये सुद्धा हे कुल्फी सेट करू शकता.
आता कुल्फी सेट करण्यासाठी जेव्हा आपण फ्रीजरमध्ये ठेवतो, यावरून जर काही झाकलेलं नसेल तर वरच्या साईडला बर्फ जमा होतो. त्यासाठी इथे मी फॉईल पेपर लावून घेतलेला आहे आणि सुरीने थोडंसं चीर लावून घेतलेलं आहे. वरच्या साईडला आपल्याला कुल्फीची काडी रोवून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने मी ग्लासमध्ये आणि वाटीमध्ये कुल्फी कसं सेट करायचं अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. साध्या ग्लासमध्ये सुद्धा तुम्ही सहजपणे कुल्फी सेट करू शकता. तर मी घेतलेल्या प्रमाणानुसार इथे माझे आठ कुल्फ्या तयार झालेल्या आहे. आता हे फ्रीजरमध्ये साधारण रात्रभर ठेवून देऊया. तर फ्रीजरमध्ये ठेवताना लक्षात ठेवा, सारखं सारखं उघडून पाहायचं नाही. जर सारखं उघडून पाहिल्यास त्याचा तापमान कमी होतो आणि व्यवस्थित सेट होत नाही. तर या इथे मी हे सगळ्या कुल्फ्या फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी इथे आपली कुल्फी छान असं सेट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मी बाजूला इथे पाणी घेतलेलं आहे एका बाउलमध्ये. तर हे कुल्फीचा साचा त्यामध्ये आपल्याला बुडवून घ्यायचा आहे. त्यानंतर हाताने छान असं गोल गोल फिरवून आपल्याला हे कुल्फी काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली कुल्फी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने एकदा तुम्ही घरी बनवताल तर बाहेर जाण्याची गरजच नाही. तर हे कुल्फी तयार झाल्यानंतर जेव्हा आपण हे कुल्फी खातो यावरतून सुद्धा थोडंसं बदामाचे काप टाकून घ्यायचं, म्हणजे दिसायलाही मस्त दिसतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच मस्त रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.